रेवतीने थर्मामीटर तीनदा पाहिलं समोर तिचा पाच वर्षाचा मुलगा सुयश तापाने फनपणत होता ताप उतरायचं काही नाव घे ना औषध देऊन सहा तास झाले पण तरीही ताप उतरत नाही म्हटल्यावर रेवतीची काळजी वाढू लागली संध्याकाळपर्यंत सगळं घर डोक्यावर घेणारा सुयश रेवतीसमोर निप्चित पडला होता अचानक आलेला तापाचं कारण काही समजेना त्यात सुनील रेवतीचा नवरा कामानिमित्त सकाळीच तालुक्याला गेला होता तो आता सकाळीच परतणार सुनीलला फोन करावं तर तो काळजी करत बसेल त्यातही सकाळशिवाय तो परत येऊच शकत नव्हता त्यात हे गाव आणि घर दोन्ही नवीन असल्याने काय करावं रेवतीला सुचे ना घड्याळ्याने बाराचे टोले दिले तसे रेवती दचकली बापरे बारा वाजले अजूनही सुयशताप उतरला नव्हता शेजारी पाजारी ना कोणाची फारशी ओळख ना चारच चारस्तर दिवस झाले होते त्यांना या गावात घरात येऊन त्यांचं सामान जेव्हा गाडीतून उतरलं तेव्हा लोकांच्या नजरा आपल्यावरच रोखल्यासारख्या वाटल्या तिला सुनीलला तसं तिने बोलूनही दाखवलं पण आपण नवीन आहोत कुतूहलाने पाहत असतील असं म्हणत सुनीलने रेवतीचं म्हणणं उडवून दिलं घर फार मोठं नव्हतं पण पाहताक्षणीच रेवतीला आवडलं दार उघडून ते आज जाणार तोच एक जोरदार वाऱ्याचा झोत जो त्यांना स्पर्शून गेला रेवतीच्या तर अंगावर शहाराच आला घर अजून पूर्णपणे आवरलंही नव्हतं दिवसभर सुयेश शिकडून तिकडे उड्या मारत फिरायचा त्यालाही घरफार आवडलं विशेष करून पडवीत असलेल्या झोपाळा आल्या आल्या त्या झोपाळ्याचा सुयेशने ताबाच घेतला होता सुयेशचं मन नवीन जागेत रमले म्हटल्यापर रेवती आणि सुनील निश्चिंत झाले त्यातच दोन दिवसांसाठी सुनील तालुक्याला जावं लागलं घरी आता रेवती आणि सुयश दोघेच होते रेवतीने घर आवरायला घेतलं छोटंसं घर पण ते आवरताना रेवतीची अक्षरशः दमछाक झाली दोन तीनदा तिला वाटले की तिने आवरलेलं सामान पुन्हा अव्यवस्थित झालंय पण ती इतकी दमली होती की आपणच सामान लावायला विसरलोय असं वाटून तिने दुर्लक्ष केलं तिने सामान लावता लावता, लावता जेवण बनवले तोपर्यंत तो सुयश झोपाळ्यावरच खेळत होता ती सुयशला जेवणासाठी बोलवायला गेली तिला वाटलं सुयश कोणाशी तरी बोलत आहे पण ती झोपाळ्याजवळ गेली तिथे कोणीच नव्हतं सुयशला विचारलं कोणाशी बोलत होतास पण सुयशने रेवतीकडे दुर्लक्ष केलं खेळता खेळता स्वतःशीच बोलत असेल असं म्हणत तिने सुयशला जेवायला नेले तात वाढायला घेतलं तर जेवण आधीच कोणी खाल्लेलं होतं हा सगळा काय प्रकार आहे काहीच कळे ना विचार केला कोणी मुद्दाम त्रास देण्यासाठी तर न काही करत नसावं तिने ताट केलं सुयेशला जेवण भरवणार तो सुयशच्या शर्टावर भाताचे शीत पडलेले दिसले हे सगळं काय चाललंय सुयेश जेवला पण असं शक्य आहे त्याला सगळ्याच कामासाठी माझी मदत लागते मग तो हाताने जेवण घेऊन कसं जेवू शकतो सकाळपासून इतकी कामं झाली आहे की माझं डोकं चालत नाही भौतिक असा विचार करून रवतीने थोडा आराम करावा असा विचार केला सुयशला घेऊन ती खोलीत झोपायला गेली सुयशला झोपवलं पण प्रयत्न करूनही तिला झोप लागे ना सकाळपासून घडणाऱ्या विचित्र घटनांनी रेवतीची झोप उडाली शेवटी कंटाळून ती उठली सुयश शांत झोपला होता तिने प्रेमाने त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवला तिच्या हाताला चटका लागला बापरे सुयसचं चा अंग चांगलंच भाजत होतं तेव्हापासून ते आता रात्रीचे बारा वाजलेत सुयसचा ताप तसूवरही कमी झाला नव्हता सकाळी उठल्या उठल्या तिने डॉक्टरकडे जायचं ठरवलं थंड पाण्याच्या पट्ट्या तिने सुयशच्या डोक्यावर ठेवल्या रात्री अडीच तीन वाजले असतील रवतीच्या डोळ्यावर झोप आली तसं सुयेशच्या बाजूला डोकं टेकवून तिने डोळे मिटले किती वेळ झाला कोणास टाऊक रवतीने आपले डोळे किलकिले करत उघडण्याचा प्रयत्न केला पण तिचे डोळे काही केल्या उघडेनात किलकिल्या डोळ्यांनीच तिने डोळ्यांना आणि मेंदूला त्रास देत समोर पाहण्याचा प्रयत्न केला तिला समोर कोसटशी आकृती दिसली रेवतीने डोळ्यांना अजून ताण दिला तसतशी तस तस ती आकृती रेवतीला स्पष्ट दिसू लागली नऊवारी साडी नेसलेली कपाळ रुपाया एवढं कुंकू केस मोकळे दात विचकत ती रेवतीकडेच पाहत होती रेवतीच्या अंगावर सरसरू काटा आला कोण ही बाई माझ्या घरात काय करते रेवतीने डोळे उघडण्याचा प्रयत्न केला पण एक विचित्र ताकद तिला रोखत असल्याचा भास झाला तेवढ्यात रेवतीचं लक्ष त्या विचित्र बाईच्या हाताकडे गेलं एक लहान मुलगा तिचा हात धरून उभा होता रेवती आता अधिक सावध झाली तिने डोळे ताणत पुन्हा पाहण्याचा प्रयत्न केला तो मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून रेवतीचा सुयश होता सुयेशला पाहताच सगळं बळ एकवटून रेवती उठण्याचा प्रयत्न करू लागली पण तिला जाणवूच लागलं की तिला कोणीतरी उठण्यापासून रोखत होतं तरीही सगळी ताकद एकवटून तिने हात पुढे केला सुयेशला पकडण्यासाठी रेवतीने हात पुढे केला तशी ती बाई दात विचकत सुयेशला घेऊन मागे मागे जाऊ लागली रेवतीने हात अधिकच पुढे नेला पण तिचा प्रयत्न निष्फळ ठरला अचानक ती बाई आणि सुयश रेवतीच्या डोळ्यासमोरून गायब झाले रेवतीच्या तोंडून जोरदार किंकाळी बाहेर पडली तिला दरदरून घाम फुटला डोळे विस्वारून रेवतीसमोर पाहण्याचा प्रयत्न करू लागली पण तिच्यासमोर कोणीच नव्हतं रेवतीचं अंग थरथरू लागलं आपण इतका वेळी स्वप्न पाहत होतो तर कारण समोर कोणीच नव्हतं रेवती सुयशचा ताप पाहण्यासाठी त्याच्याकडे वळली आणि रेवतीला घाम फुटला सुयश बेडवर नव्हता अंगात एवढा ताप असताना हा मुलगा गेला कुठे रेवती बेडवरून खाली उतरली सुयशला शोधू लागली पण सुयश कुठेच दिसेना रेवतीचे पाय थरथरू लागले आपण जे पाहिलं ते स्वप्न नव्हतं कसं शक्य आहे हे रेवतीने सुयशला हाका मारल्या पण काहीच प्रत्युत्तर आले नाही दार उघडून पहावं म्हणून ती दाराकडे वळली कडी लाडताना तिला बाहेरून हसण्याचा आवाज आला इतक्या रात्री कोण असावं आणि सुयश तिने घाईत दार उघडलं पडवीत झोपाळ्यावर तीच बाई सुयशला मांडीवर घेऊन बसलेली एक विचित्र हास्य तिच्या चेहऱ्यावर होते जणू ती या क्षणाची वाट पाहत असावी रात्रीची ती भयान शांतता आणि तिचे हास्य वातावरण अधिकच भयान करत होतं काय करावं रेवतीला काही सुचेना ती वाऱ्याच्या वेगाने झोपाळ्याजवळ गेली सगळा धीर एकवटून आपल्या भिं भीतीवर मात करत रेवतीने सुयशला उचलण्याचा प्रयत्न केला तसा त्या बाईने रेवतीला हिसका दिला रेवती भिंतीवर आपटली पुन्हा रेवतीने उठण्याचा प्रयत्न केला पण यावेळी तिने जोरजोरात रामरक्षा म्हणायला सुरुवात केली तसं तिचं विचित्र रहास्य हळूहळू बंद झालं आणि तिने कानावर हात ठेवले तसे रेवतीने चपळाईने सुयशला उचललं अन धावतच घराबाहेर पळाली शेजारच्या सावंतांचं दार ठोठावलं सावंतांनी दार उघडलं रेवतीला असं पाहून त्यांच्या सगळं लक्षात आलं रेवतीला पाणी देऊन शांत केलं सुरेशला देवरातला अंगारा लावला नशीब चांगलं म्हणून वाचला तूप सावंत काकू म्हणाले तसे रेवतीने डोळे विस्पारले मला माहीत आहे सारं तुम्ही ज्या दिवशी आलात तेव्हाच तुम्हाला सगळं सांगणार होतो पण त्या बयेनं आम्हालाही त्रास दिला असता नाईलाजाने गप्प बसलो तू आज जिला पाहिलंस ती सुमती कोण सुमती रेवतीने विचारलं देशपांडेंची सून लग्नाला दहा वर्षे झाली तरी बुलबाळ झालं नाही सासरच्यांच्या जाचाने तिला वेड लागलं कोणाचाही मूल उचलायची आणि पळवायची लोकांनी तिला मारहाण केली त्यात तिचा जीव गेला रात्री अपरात्री ती लोकांना दिसू लागली देशपांडेचं कुटुंब घर सोडून मुंबईला गेलं हे घर एजंटकडून भाड्याने देतात पण सत्य सांगत नाही तुम्ही या घरातले दुसरे भाडे करू याआधी सुमतीने एक जीव घेतलाय दैवबलत्वर म्हणून वाचलात तुम्ही रेवती सावंत कागूंकडे पाहतच राहिली तिने सुयशला घट्ट पोटाशी धरलं सकाळी सुनील आल्यावर त्याला सारी हकीकत सांगितली तासाभरातच त्याने ते घर खाली केलं रेवती सुयशला घेऊन तो तिथून निघाला पण सुमती मात्र वाट पाहत आहे आजही नव्या शिकारीची